7.5 good habits. Good habits म्हणजे चांगल्या सवयी. Listen and speak. ऐका व बोला. I wake up in the morning. Morning म्हणजे सकाळ. मी सकाळी लवकर उठते. I brush my teeth. मी माझे दात घासते. टीथ म्हणजे दात. I do exercise. मी व्यायाम करते. एक्झरसाइज म्हणजे व्यायाम. I take a bath. मी आंघोळ करते. बाथ म्हणजे आंघोळ. I comb my hair. मी माझे केस विंचरते. हेअर म्हणजे केस. I wash my hands. मी माझे हात धुते. वॉश म्हणजे धुणे. I take breakfast. मी नाश्ता करते. ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता. I go to school. मी शाळेत जाते. स्कूल म्हणजे शाळा. I read a book. Me book वाचते. बुक म्हणजे पुस्तक. माझा गुड हॅबिटचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.